अनेकांच्या घरी यंदा महालक्ष्मीची घटस्वरूपात सुंदर मांडणी केली असेल, महालक्ष्मीची मनोभावे पूजा मांडली असेल, पण हे व्रत मांडणी करून किंवा पूजा करून पूर्ण होत नाही, तर त्याचे उद्यापन पण करायची विशिष्ट पद्धत आहे. हे उद्यापन कधी करायचे, चौथ्या की पाचव्या गुरुवारी, असे अनेक प्रश्न तुम्हाला पडले असेल तर आज आपण ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. नमस्कार, मी उर्मिला, आपली संस्कृती आपले सणवार ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आराधना करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे व्रत केल्याने घरात धनधान्य, सुख समृद्धी वाढते, आर्थिक अडचणी दूर होतात अशा भाविकांची श्रद्धा आहे. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यामध्ये सलग 4 किंवा 5 गुरुवारी केले जाते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. ते कसे करावे तर 27 नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार झाला. या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार असणार आहे आणि विशेष म्हणजे शेवटच्या गुरुवारी हा 18 डिसेंबर रोजी असणार आहे. या दिवशी अमावस्या सुरू होणार आहे. मग अनेकांच्या मनात प्रश्न येतो की अमावस्या असताना उद्यापन करावे की नाही. ज्योतिष सांगतात की अमावस्या असली तरी गुरुवारी mahalakshmivrat करायचे आणि उद्यापनही करायचे. अगदी 18 डिसेंबरला अमावस्या असली तरी गुरुवारी हे व्रत करून उद्यापन केले जाऊ शकते. काही जणांना प्रश्न पडतो, काही कारणांमुळे सर्वच गुरुवार व्रत करणे शक्य नसेल किंवा काही अडचणी असतात, तर अशा परिस्थितीमध्ये उद्यापन कसं करावं? तर तुम्ही 2 गुरुवार झाले की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू शकतात किंवा 3 गुरुवार झाले की चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकतात. बाकी सर्व मार्गशीर्ष गुरुवारी उपवास ठेवावा आणि नित्यपूजा करावी. यामुळे देखील पूजेचे फळ प्राप्त होते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी तुम्ही तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी उद्यापन करणार असाल तर उद्यापन विधी व्यवस्थित पार पाडावी आणि नंतर मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास मात्र आवर्जून करावे. उद्यापन झाले म्हणून उपवास सोडून चालणार नाही. अगदी शक्य नसेल तर देवीला सांगून उपवास ठेवू नये, मात्र मांसाहार करू नये. आता 18 डिसेंबर रोजी पहाटे 4:59 अमावस्या सुरू होणार आहे आणि 20 डिसेंबर रोजी सकाळी 7:12 अमावस्या देखील संपेल. आता 18 डिसेंबर रोजी अमावस्या असली तरी हा दिवस संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यातच येत असल्याने उद्यापन करण्यास काही हरकत नाही असे सांगितले जाते. कारण दिवाळीत आपण जेव्हा लक्ष्मीची पूजा करतो तेव्हा सुद्धा अमावस्या असते, त्यामुळे काही शंका मनात ठेवू नये. तुम्ही समजत असाल की उद्यापन अमावस्या संपल्यानंतर करावा की आधी, तर ह्या दिवशी तुम्ही अमावस्या येण्याआधी उद्यापन करून रात्री उपवास सोडू शकतात किंवा अमावस्यानंतर पूजा करून उद्यापन करण्यास काही हरकत नाही. शेवटीच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी अमावस्या असले तरी तो दिवस शुभ मानला जात असला म्हणून ह्या दिवशी उद्यापन करण्यास काही हरकत नाही. यासाठी तुम्ही ब्राह्मण काकांचा सल्ला घेऊ शकतात. आता मार्गशीर्ष गुरुवारचे व्रताचे उद्यापन कसे करावे? जर ज्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करणार असाल त्या दिवशी इतर गुरुवारप्रमाणेच पोथीची व्यवस्थित मांडणी करून पूजा करावी. महालक्ष्मीचे व्रताची कथा वाचावी किंवा ऐकावी. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवून आपल्या घरी शक्य होतील तेवढ्या म्हणजेच कुमारिका किंवा सुवासिनी 5, 11, 7 या संख्येनुसार बोलून त्यांची ओटी भरावी, मान सन्मान करावा, त्यांना हळदी कुंकू लावावे. देवी लक्ष्मीचे स्वरूप समजून त्यांची पूजा करावी. तसेच त्यांना महालक्ष्मीची पुस्तिका भेट म्हणून द्यावी. आता उद्यापनानंतर पूजेचे साहित्य आणि वस्तूचे काय करावे? दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी उत्तर पूजा करावी. सकाळी आंघोळ करून पूजा करावी. एखाद्या वेळेस कळत नकळत चूक झाली असली तरी मला क्षमा करा असे म्हणत देवीची क्षमायाचना करावी. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहावे अशी मनोभावे प्रार्थना करावी. नंतर 3 वेळा आगमन पुनरागमन असे बोलून घटातील नारळ उचलून ठेवावे. गजरा, फुलं, दुर्वा पाण्यात विसर्जन करावे आणि नारळ जमिनीत लावावे किंवा प्रसाद म्हणून घरातील सर्वांना द्यावा आणि कलशातील पाणी तुळशीला घालावे. सुपारी इतर वस्तू पुन्हा वापरात येतात. काही स्त्रिया नारळ लाल कपड्यामध्ये बांधून ठेवतात. हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावे. पूजा शांत मनाने करावी, संतापलेल्या किंवा दुःखी मनाने करू नये. तर अशा प्रकारे पवित्र मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचे उद्यापन करावे. ह्या व्रताचे तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर नक्कीच नांदेल. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल अशी आशा करते आणि व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप सारे धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.